नकळत जुळले प्रेम भाग-16. आदित्य खाली येतो पाहतो तर आराध्या त्याच्यासमोर उभी होती. किती सुंदर दिसते नाही, पाहतच राहावं असं वाटतंय. आराध्याची नजरसुद्धा आदित्यला शोधत होती. ती इकडं तिकडं आदित्य कुठे पाहतो का ते पाहत होती. श्रेया म्हणाली, आराध्या आलीस का तू? चल तुझं सामान माझ्या रूममध्ये ठेवूया. आराध्या म्हणाली, हो चालेल काकू, आले मी. मंगलाबाई म्हणाली, हो जा बाळा, पटकन आवरून या, परत आपल्याला निघायचं सुद्धा आहे खरेदीला. आदित्य जिन्यावरच थांबलेला होता. आराध्या श्रेयाच्या रूममध्ये जात असताना आदित्य तिला दिसत असतो. कसला क्यूट दिसतोय ना हा, आराध्या मनातल्या मनात बोलत होती. आदित्यकडे पाहत जातच होती आणि त्या पाहण्याच्या नादात तिला आपण जिन्याजवळ आलो आहो हे सुद्धा कळालं नाही व पायरीला ठेच लागून आराध्याचा तोल जातो. आदित्य पळत खाली उतरतो व तिला पकडत असतो. आराध्यासुद्धा पडेल म्हणून आदित्यला घट्ट पकडत असते. दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. इतके हरवतात की आजूबाजूला कोण आहे हे सुद्धा त्यांना माहीत नव्हतं, याचं सुद्धा त्यांना भान राहतच नाही. हा क्षण इथेच थांबावा असं त्यांना वाटत असतं. आदित्य माझ्या इतक्या जवळ हे फिलिंगच वेगळी आहे असं तिला वाटत होतं. आराध्या आदित्यच्या डोळ्यात पाहत मनातल्या मनात बोलत होती. या विचारांच्या नादात तिच्याही न कळत तिने त्याच्या भोवतीची पकड घट्ट केली होती. असे दोघे एकमेकांकडे पाहण्यात हरवून गेलेलेच होते. आणि इकडं श्रेयाला पण त्यांचा फोटो काढण्याचा चान्स मिळालेलाच होता. ती फोटोच काढत असते. नेहा म्हणाली, ओय काय चाललंय तुमचं? नेहा आदित्य व आराध्याकडे पाहून बोलत असते. नेहा तितक्यातच आली होती. आदित्य व आराध्याला पाहून डायरेक्ट त्यांच्याजवळ आलेली असते. नेहाच्या आवाजाने दोघे एकदम भानावर येतात व बाजूला काय होतंय, काय चाललंय तुमचं? नेहा दोघांकडे थोडं चिडवण्याचं नाटक करत बोलत होती. श्रेया म्हणाली, अगं वहिनी, आम्ही वर जात होतो आराध्याचं सामान ठेवायला आणि तिचा तोल गेला ग व दादाने तिला पकडलं, ती पडेल म्हणून. नेहा म्हणाली, ओ असं झालं होय. आराध्या, आदित्य, नेहा थोडं खट्याळपणे त्यांच्याकडे पाहत म्हणत होती. आराध्याला नेहाचा रोख कळतो. ती लाजते व मी आलेच म्हणून सामान घेऊन वर जात असते. श्रेयाही तिच्या पाठोपाठ गेली होती. आराध्या जाताना आदित्यकडे एकटक तिलाच पाहत असतो. नेहा म्हणाली, अहो देवरजी, जरा भानावर या आता, तुमच्या मॅडम गेलेल्या आहेत रूममध्ये. नेहा त्याला चिडवत म्हणाली होती. आदित्य म्हणाला, वहिनी तुझ्या मैत्रिणीने मला वेड लावलं ग आता.
आदित्य आपल्या केसात हात फिरवत नेहाला खट्याळपणे बोलत असतो. नेहा म्हणाली, बरं, माझी मैत्रीण आणि तुमची कोणीच नाही आहे का ती? आदित्य म्हणाला, माझी माझी कोण आहे ग ती? आदित्य मुद्दाम नोटंकी करत बोलत होता. नेहा म्हणाली, हो का, माहीत नाही होय तुला? तुला नोटंकी कुठला? नेहा हसत बोलते, नाही ग, माहीत नाही मला. आदित्य काहीच माहीत नाही असा चेहऱ्यावर आव आणत बोलत होता. नेहा म्हणाली, हो का, तुमची बायको होणार आहे ती, विसरलात की काय तुम्ही? आदित्य म्हणाला, हो का, ती माझी बायको होणार आहे, मी विसरलोच ग, बरं झालं आठवण करून दिलीस तुम्ही. आदित्य परत नाटंकी करत बोलत होता. नेहा म्हणाली, गप बसा, बायको बोलल्यावर मनातून आनंदाच्या उकळ्या फुटतच आहेत आणि म्हणे विसरलोत म्हणून. आदित्य म्हणाला, ये वहिनी, ऐक ना गं, माझं एक काम होतं गं तुझ्याकडं. नेहा म्हणाली, काय बोला ना. आदित्य म्हणाला, ते ना मला आराध्यासाठी साडी घ्यायची होती. आदित्य थोडं लाजतच हसत नेहाला सांगत असतो. नेहा म्हणाली, ओ हो, जोरात तयारी सुरू आहे की. आदित्य म्हणाला, वहिनी बास ना गं आता, किती चिडवशील तू मला, मी काहीतरी सांगतोय ना. नेहा म्हणाली, बरं बाबा, नाही चिडवत तुम्हाला. आदित्य म्हणाला, हां, मला साडी घ्यायची आहे आराध्याला, पण मी डायरेक्ट नाही ना घेऊ शकत गं तिला, आणि जरी घेतली ना तर आता काय कारण सांगू तिला का बरं घेतलेली आहे म्हणून. त्यापेक्षा तू एक काम कर ना गं, तू तिला साडी घेतेस असं सांग. नेहा म्हणाली, अरे वा, सगळा विचार करून झालाय तर आपला, आणि मग मला नंतर सांगताय. बरं चालेल, असंच करूया. आदित्य म्हणाला, thanks वहिनी. नेहा म्हणाली, गप बस, thanks म्हणे, आता आल्या बघा तुमच्या मॅडम. आराध्या जिन्यांवरून खाली येत होती. नेहाने सांगितल्यावर आदित्य मागे पाहतो. आदित्य तिला एकटक पाहत राहतो. इतक्यात मागून रागिणी येत होती. ती आराध्याच्या बाजूने येऊन तिच्या पुढे येते. आदित्यला आता रागिणी जवळ आली ना, तुझा तर झालं बाबा, आराध्या परत चिडणार. त्यापेक्षा आज जास्त जवळ येऊ देऊ नकोस तिला, नाहीतर परत तिचा मूड ऑफ होऊन जाईल. नेहा तिला हळू आवाजात सांगत होती. आदित्यलाही तिचं बोलणं पटलंच म्हणा. बरं मग मी गाडी बाहेर काढतो, जातो मी आता, तिथे काय रागिणी माझ्या मागे येणार नाही. नेहा म्हणाली, हो चालेल. रागिणी गडबडीने खाली येते. आदित्य, आदित्य, ती आदित्यला बोलवत असते. नेहा म्हणाली, अगं रागिणी, तो गाडी बाहेर काढायला गेलेला आहे. रागिणी म्हणाली, असा काय हा, मला काहीतरी विचारायचं होतं ना त्याला. नेहा म्हणाली, नंतर विचार ना, आता आपल्याला वेळ होतोय ना, म्हणून तो गाडी बाहेर काढायला गेलेला आहे.
बरं, रागिणी एवढूसं तोंड करून बोलत असते. मंगला म्हणाली, मुलांनो झालं का तुमचं? निघायला हवं आता आपल्याला. नेहा म्हणाली, हो आई, आमचं झालेलं आहे, सगळं आवरलं, आता आपण जायला निघायलाच हवं. मंगलाबाई म्हणाली, नेहा बघ तुला कोणतं मंगळसूत्र आवडत आहे ते सांग. नेहा म्हणाली, आई तुम्हीच पहा ना, मला यातलं एवढं काही कळणार नाही. सरिता म्हणाली, अगं आम्ही पण पाहणारच आहोत, पण तुला कसं डिझाईन हवं आहे ते बघ जरा. हवं तर तुझ्या नवऱ्याला सुद्धा विचार, नाहीतर नंतर आम्हालाच म्हणेल माझ्या बायकोला मंगळसूत्र घेता घेता येत होतं आणि मलाच विचारलं नाही म्हणून. सरिताताई त्यांना चिडवत बोलत होत्या. तशी नेहा आशूकडे पाहून गोड हसते. मग आशू काय कोणाचं लक्ष नाही ते पाहून तिला हळूच डोळा मारत असतो. नेहा आणखीनच लाजते. आराध्या म्हणाली, अगं बघ ना कोणतं आवडतं ते तुला मंगळसूत्र. नेहा म्हणाली, हो गं थांब ना पाहतोय मी. नेहा एक एक डिझाईन पाहत होती. सगळ्यांची नजर चुकून आशूकडे पाहून विचारत होती, हे असू दे का म्हणून. मग आशू हे नको ते नको असं खुणवत सांगतच होता. त्यातील एक मंगळसूत्र त्याला आवडतं व तो हे असू दे असं सांगत असतो. नेहा म्हणाली, आई हे असू दे, मला खूप आवडलेलं आहे. मंगला म्हणाली, पाहू खूप मस्त आहे गं, छान चॉईस आहे हा तुझी. नेहा मंगलाताईकडे पाहून हसत thanks म्हणत होत्या. मंगला म्हणाली, बरं एक छोटंसं मंगळसूत्र पण घेऊया, बँकेत जाताना बरं पडेल तुला. नेहा म्हणाली, अहो पण आई आता एक घेतलंय आहे की, परत कशाला घ्यायचं? मंगला म्हणाली, त्याला काय होतं, असू दे की, रोज वापरण्यासाठी एक सुंदर असं छोटंसं मंगळसूत्र घेतात. रमाताई म्हणाली, नेहा आता बाकीचे दागिने बघ कसे हवेत तुला तर. रमाताई व सुधाकरराव नेहासाठी काही दागिने घेणारच होते, कारण एकुलती एक आहे ना ती, मग घेणारच ना. नेहा ते दागिने पाहत होती. आदित्य असंच काय काय दागिने आहेत ते पाहत असतो आणि त्याची नजर एका अंगठीवर पडत असते आणि त्याला ती पाहता क्षणी पसंत पडते आणि त्याला काहीतरी सुचतं. तो नेहाकडे पाहून तिला खुणवत बाजूला बोलत असतो. नेहा म्हणाली, अरे काय झालं, असं का बोलवत आहेस मला? आदित्य म्हणाला, ऐक ना, मला ना एक रिंग खूप आवडलेली आहे आणि ती मला आराध्यासाठी घ्यायची आहे गं. मी जेव्हा तिला प्रपोज करेल ना तेव्हा द्यायची आहे मला ती अंगठी तिला. नेहा म्हणाली, वा खूपच जोरात तयारी सुरू आहे की. आदित्य म्हणाला, हो मग काय, करायलाच हवं ना, पण तिला बसते की नाही पाहायला हवं ना. तू काहीतरी करून तिला बसते का ते बघ ना. आदित्य म्हणाला, ओके बघते, पण कोणती रिंग ते तर सांग ना.
नेहा ती रिंग दाखवत असते व नेहाला पण ती खूप आवडते. अरे वा, चॉईस तर मस्त आहे की तुझी, आराध्या मॅडम खुशच होतील. आदित्य म्हणाला, जा आता, परत जायला निघाले की गडबड नको. हो जाते. बाकीचे दागिने पाहत होते. त्याचं लक्ष नाही ते पाहून नेहा आराध्याला हाक मारत असते. ए आराध्या, बघ ना ग, ही रिंग किती मस्त आहे ना. आराध्या नेहाला असं बोलल्यावर पाहू लागते. आराध्या म्हणाली, वाव, खरंच किती मस्त आहे ना ग. नेहा म्हणाली, थांब पाहू. नेहा ती रिंग काढून हातात घेते. आराध्या, बघ पाहू घालून कशी दिसते ते पाहू आपण. आराध्या म्हणाली, अगं पण घ्यायची नाही ना, आणि कशाला पाहायची आपण? नेहा म्हणाली, अगं पण पाहायला काय जातं, बघ बरं, बघ तुझ्या बोटांमध्ये घालून कशी दिसते छान तर. नेहा तिच्या हातात रिंग देत बोलत होती. आराध्या ती रिंग घालून बघते आणि आश्चर्य काय, ती रिंग तिला एकदम परफेक्ट बसत असते. अरे तुला व्यवस्थित बसले की? आराध्या म्हणाली, हो पण आपल्याला घ्यायची नाही असं म्हणत आराध्या ती रिंग काढत असते आणि नेहाच्या हातात देते. आणि रागिणीची नजर त्या रिंगवर पडत असते. रागिणी म्हणाली, ये वहिनी, कसली मस्त रिंग आहे ना ग ही, मला खूप आवडली, मी घेते ही, मला खूप आवडलेली आहे. रागिणी घेणार म्हटल्यावर नेहा व आदित्यचा चेहरा पडत असतो. आदित्यला काय करावं काही कळेनासं झालं. तो त्यांच्याजवळ जातो. अगं आता कशाला घेतेस, तुझ्या एंगेजमेंटमध्ये घेशील की मुलांकडून. आदित्य काहीतरी कारण सांगून तिला नको म्हणतच होता. रागिणी म्हणाली, असू दे, जेव्हा घेतील तेव्हा पाहू, पण मला ही रिंग खूप आवडलेली आहे, मी घेणार म्हणजे घेणारच. थांब मी घालून बघते. रागिणी रिंग घालून पाहण्याच्या नादातच होती. तितक्यातच आदित्य त्या सेल्समॅनला जाऊन सांगत असतो की ती रिंग मी घेणार आहे आणि त्या मॅडमांनी विचारलं तर ती बुक केलेली आहे असं तुम्ही त्यांना सांगा म्हणून. तो सेल्समॅनसुद्धा तयारच होतो. रागिणीला ती रिंग थोडी लूज होत होती, पण तिला ती घ्यायचीच होती. ती त्या सेल्समनला त्यांची प्राईज विचारत असते आणि पॅक करा असं सांगत असते. सेल्समॅन म्हणाला, अहो मॅडम, ही रिंग बुक केलेली आहे, तुम्ही दुसरी पहा कोणती. रागिणी म्हणाली, काय मग अशी दुसरी नाही आहे का? सेल्समॅन म्हणाला, नाही, एकच आहे. नेहा म्हणाली, रागिणी तू दुसरी रिंग बघ ना गं मग. रागिणी म्हणाली, नाही, मला हीच हवी होती, राहू दे, मला नाही घ्यायची. असं म्हणत रागिणी बाहेर जाते. ती बाहेर गेल्यावर आदित्य हॅपी होतो. नेहा त्याला खुणवून विचारते कसं काय झालं ते म्हणून. नंतर सांगतो असं खुणवून आदित्य सांगत असतो. मंगला म्हणाली, बरं मुलांनो चला, झाली का खरेदी? चला पुढच्या खरेदीला जाऊया आपण.
आदित्य म्हणाला, हो चला चला. सगळे बाहेर येतात. अरे मी गाडीची किल्ली आता विसरलो आहे, थांबा हा आणतो. आदित्य किल्लीचं निमित्त काढून आत येतो व ती रिंग खरेदी करत असतो. सरिता म्हणाली, सगळे नेहाच्या कपड्यांची खरेदी करत होते. दादा, पहिली देवींची साडी घेऊया, नंतर मुलींच्या साड्या दाखवा तुम्ही. हो हो. देवीची साडी ते खरेदी करून मग नेहाच्या साडींची खरेदी करू लागतात. विड्यांची साडी, हळदींची साडी, अक्षतांची साडी, वरातींची साडी, पूजेची साडी. हल्ली वराती प्रमाण थोड्या प्रमाणात कमी झाली आहे, पण साडी मात्र काढलीच जाते. अशा 5 साड्या काढल्या जातात. नेहाच्या साड्यांची खरेदी झाली तशी आशिष नेहाच्या साड्यांना मॅच होईल असे शेरवाणी व बाकींचे त्यांचे कपडे काढायला जात असतो. सरिता म्हणाली, मंगलाताई आता आहेरांच्या साड्या वगैरे पाहूया का? हो चालेल. नंतर आहेरांच्या साड्यांची सुद्धा व बाकीच्या कपड्यांची सुद्धा खरेदी केली जाते. मंगला म्हणाली, मुलांना तुम्ही तुमचे कपडे पाहून घ्या. अहो तुम्ही आणि रामदास भाऊजीसुद्धा जाऊन तुमचे कपडे पहा जा. विनायकराव म्हणाले, हो आम्ही आमची खरेदी करून घेतो. आराध्या म्हणाली, काकू आम्ही पण मेहंदीचे, हळदींचे आणि संगीतचे ड्रेसेस पाहून येतो. तुम्ही पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे साड्या घ्या, हळदी, मेहंदी व संगीतांच्या. सरिताताई म्हणाली, हो गं पाहतो आहे आम्ही. रागिनी म्हणाली, ए आत्तू मला सगळ्या फंक्शनसाठी ड्रेसेस हवे आहेत हा. मंगला म्हणाली, हो गं बाळा, तुला हवं ते घे. रागिनी मंगलाताईंना मिठी मारत thank you आत्तू असं बोलत असते. नेहा म्हणाली, बऱ्यापैकी खरेदी झालेलीच असते. आराध्या तू अजून तुला कपडे घेतले नाहीस का? आराध्या म्हणाली, अगं तोच विचार करते, नेमकं काय घेऊ काहीच कळत नाही मला. म्हणजे ड्रेस घेऊ की साडी? नेहा म्हणाली, तू दोन्ही पण ट्राय कर ना. आराध्या म्हणाली, बरं बघते मी. आदित्य व आशू त्यांची खरेदी करून आराध्या व नेहा जवळ येत असतात. आदित्य म्हणाला, काही मदत हवी आहे का गं? नेहा म्हणाली, हो चालेल, आम्ही ना आराध्यासाठी कपडे पाहतोय, पण ड्रेस घ्यायचा की साडी कळतच नाही आहे. आदित्य म्हणाला, एवढंच ना, त्यात काय अवघड आहे मग, साडीच घ्या ना, छान दिसेल तिलासुद्धा. नेहा म्हणाली, हो का आराध्या, मग तू साडीच घे, चालेल ना तुला? नेहा आराध्याला चिडवत बोलत असते. आराध्या नेहाला डोळे मोठे करून गप्प बस असं खुणवून सांगत असते. नेहा म्हणाली, बरं चला मग साडी पाहूया का? आराध्या बघ तुला कशी आवडते तर. रागिनी म्हणाली, आदित्य मी पण मग साडीच घेईल, तू चॉईस कर ना माझ्यासाठी. श्रेया म्हणाली, अगं दी पण तुला साडी व्यवस्थित सांभाळता येईल का? ह्याआधी तू कधी नेसली होतीस का गं साडी? रागिनी म्हणाली, नाही कधीच नाही नेसली मी.
श्रेया म्हणाली, तुला सवय नाही आहे ना त्याची, मग कशी करणार तू आता? असू दे, मला घ्यायचीच आहे, रागिनी म्हणाली. आदित्यने साडी आराध्याला छान दिसेल असा बोलला होता, त्यामुळं आता तिला साडीच नेसायचीच होती. श्रेया म्हणाली, बरं, जशी तुझी इच्छा, छान दिसेल असं बोलला होता, त्यामुळं आता तिला साडीच नेसायची होती. रागिनी म्हणाली, आदित्य सांग ना कशी साडी घेऊ मी? रागिनी आदित्यला फोर्स करत होती. मग आदित्य नाईलाज का होईना साडी पाहतच होता. आदित्य तिला एक एक साडी दाखवत होता, पण ती ही नको ती नको अशीच करत होती. एक साडी तिला खूप आवडते, पण ती एवढी खास नव्हती. आदित्य म्हणाला, रागिनी एवढी छान आहे ना गं साडी? रागिनी म्हणाली, पण मला नाही आवडली आहे ना. आदित्य म्हणाला, बरं घे मग, तुला जे आवडेल ते. आदित्यला तिच्या हट्टापुढं काहीच बोलता येत नाही होतं. इकडं आराध्या पण साडी चॉईस करतच होती. आरशात पाहून कशी दिसते साडी हे पाहतच होती. पण पाहताना आदित्य आरशातून पाहिल व सांगेल ही नको ती नको, ही छान आहे ती घे म्हणून. पण आदित्य पाहतच नसतो. तिला खूप वाईट वाटतं. नेहाचं लक्ष तिच्याकडेच जातं. तिच्या लक्षात येतं ती आराध्याच्या न कळत आदित्यला मॅसेज करत असते. नेहाचा मॅसेज पाहून आदित्यला लक्षात येतं की तो रागिनी मुळं आलेला नाही आहे म्हणून. तो नेहाजवळ येतो. आदित्य म्हणाला, पसंत पडली की नाही साडी तुम्हाला? आदित्य मुद्दाम नेहाजवळ येऊन बोलत होता. नेहा म्हणाली, अरे कुठं काय, आराध्याला पसंत पडत नाही आहे. श्रेया म्हणाली, दाद्या तू चॉईस कर ना, तुझी चॉईस मस्त आहे. नेहा म्हणाली, हो आदित्य तू सांग ना. आदित्य म्हणाला, ओके ओके चालेल, बघूया आपण कोणत्या कोणत्या साड्या आहेत बघू द्या एकदा. आदित्य साडी पाहू लागतो. थोडा वेळ साड्या पाहिल्या नंतर त्याची एका साडीवर नजर जात असते. दाद्या ती साडी जरा दाखवा ना. तो सेल्समन ती साडी दाखवत असतो. आदित्य ती साडी आराध्याला देत असतो. आदित्य म्हणाला, आराध्या ही साडी बघ ना, कशी वाटते तुला? आराध्या ती साडी कशी दिसते ते आरशात पाहतच असते आणि तिला पण ती साडी खूप आवडते. पण आदित्यला आवडली असेल का नक्की असं तिला वाटत होतं. असा विचार करत ती आरशातूनच मागे पाहते तर आदित्य मस्त आहे असं खुणवून तिला सांगत असतो. आदित्यला आवडलेली आहे म्हटल्यावर आराध्याही खूप खुश होते. ही असू दे साडी, मला खूप आवडलेली आहे, खूप मस्त आहे.
आराध्या थोडं लाजतच नेहाला सांगत असते. आराध्याला साडी आवडली म्हटल्यावर आदित्य खूप खुश होतो आणि गालातल्या गालात हसत असतो. आदित्यने साडी कालच येऊन पसंत केलेली होती आणि त्या सेल्समनला सांगून ठेवलेली सुद्धा होती. आम्ही उद्या आलो ना, मी तुला सांगेल तेव्हाच ती ही साडी मला द्यायची आहे. ते त्याला आठवलं व तो गालातल्या गालात हसत होता. नेहा म्हणाली, खरंच मस्त आहे ग साडी. श्रेया म्हणाली, हो दाद्या, मस्त चॉईस आहे हा तुझी, खूप भारी आहे. आराध्या म्हणाली, thanks Aditya. Aditya म्हणाला, अरे thanks काय त्यामध्ये, काय तू पण ना आराध्या. मंगलाताई म्हणाली, अरे मुलांनो, झाली का तुमची खरेदी? श्रेया म्हणाली, हो आई, झालेली आहे. ए आई, आराध्याची साडी बघ ना गं, किती मस्त आहे ना, दादाने चॉईस केलेली आहे. मंगलाताई म्हणाली, बघू रे, बघू मला एकदा, खरंच खूप मस्त आहे गं, खूप छान दिसे ना तुला. आराध्या म्हणाली, thanks काकू. रागिणी म्हणाली, ए आतू, माझी साडी बघ ना गं. आराध्याच्या साडीचं कौतुक करताना रागिणी पण आपली साडी दाखवतच असते. मंगलाताई म्हणाली, छान आहे गं तुझी पण साडी, खूप मस्त आहे. पण रागिणी तुला सांभाळता येईल ना गं? रागिणी म्हणाली, हो गं आतू, करेल की मी मॅनेज. सरिताताई म्हणाली, आराध्या झाली का तुझी खरेदी बाळा? आराध्या म्हणाली, हो गं आई, झाली माझी. ही बघ माझी साडी, कशी आहे सांग मला एकदा. सरिताताई म्हणाली, मस्त आहे गं, खूपच छान आहे. रमाताई म्हणाली, हो गं आराध्या, खूप सुंदर साडी आहे. सगळेजण आराध्याच्या साडीचं कौतुक करतच होते. ते ऐकून रागिणीला कसं तरी वाटत होतं. तिला खूप राग येत होता. रागिणी मनातच म्हणाली, काय यार, आपण आदित्यचं ऐकायलाच हवं होतं. तोही साडी नको म्हणतच होता. बहुतेक कोणाला जास्त आवडली नाही असं मला वाटत आहे. आणि आता बदलले तर कसं सांगू त्यांना? मंगलाताई म्हणाली, बरं झाली का सगळ्यांची खरेदी? हो, सगळे एकदम ओरडत असतात. सरिताताई म्हणाली, बरं मग चला आता निघूया का? सगळे जायला निघत असतात. आराध्या म्हणाली, ए नेहा, ऐक ना गं, गाडीत माझी पर्स राहिलेली आहे, मी साडीचे पैसे नंतर देते तुला. नेहा म्हणाली, तू फटके खाशील ना आता माझ्या हातचे, तू मला पैसे देणार आहेस, वेडी आहेस का गं तू आराध्या? आराध्या म्हणाली, अगं एंगेजमेंट वेळी पण तूच घेतला होतास ना ड्रेस मला, आणि आता पण तू, चांगलं नाही वाटत गं ते मला. नेहा म्हणाली, गप गप बस आता तू शांत, माझ्या मैत्रिणीसाठी मी एवढं पण नाही करू शकत का गं?
आराध्या म्हणाली, अगं पण. नेहा म्हणाली, अगं पण वगैरे काही नाही, मी घेणार नाही आहे पैसे तुझे, चल आता गप घरी चाल. आराध्या म्हणाली, बरं बाई, जशी तुझी इच्छा. ऐकणार नाही आहेस ना तू? अजिबात नाही ऐकणार. नेहा आराध्याकडे पाहून हसत बोलत होती. आराध्या म्हणाली, बरं ऐक ना गं नेहा, तुझी बाकीची पण खरेदी करायची आहे ना, हळदीसाठी, मेहंदीसाठी ज्वेलरी, बाकींची पण थोडी खरेदी करायचीच आहे ना, परत पार्लरची पण अपॉइंटमेंट घ्यायची आहे ना तुला. नेहा म्हणाली, हो गं, किती काळजी करशील बाई माझी तू, अजून आपल्याकडे 8-10 दिवस बाकी आहेत. आराध्या म्हणाली, नेहा कधीही 8-10 दिवस जातील ना कळणारसुद्धा नाही आपल्याला, त्यापेक्षा ना आपण उद्या जाऊया, हे सगळं करून येऊ, ओके, परत काही राहायला नको ना. नेहा म्हणाली, ओके चालेल आराध्या, उद्या संध्याकाळी जाऊ, म्हणजे परत येऊन आणि डान्स प्रॅक्टिस करायची आहे ना आपल्याला. आराध्या म्हणाली, हो चालेल. सगळेजण घरी पोहोचतात. आराध्या व नेहा सगळ्यांना पाणी देत असतात. आराध्या म्हणाली, नेहा तू बस, मी सगळ्यांना चहा आणते म्हणून. नेहा म्हणाली, अगं कशाला, मी पण येते की तुझ्यासोबत. आराध्या म्हणाली, अगं सगळ्यांसोबत राहा ना. नेहा म्हणाली, बरं. आराध्या सगळ्यांसाठी चहा बनवायला जात असते. आराध्या किचनमध्ये जाताना पाहून आदित्य मुद्दाम काहीतरी कारण काढून किचनमध्ये जात होता. आराध्या म्हणाली, अरे तू काय करतो इथे, काही हवं आहे का तुला, काही काम होतं का? आदित्य म्हणाला, नाही नाही, ते तू चहा करत होतीस ना, मग मला ते. आराध्या म्हणाली, तुला कॉफी हवी आहे का? हो ना, मी बनवते मग. आदित्य म्हणाला, हो. आराध्या म्हणाली, मला माहीतच होतं तुला कॉफीच हवी असणार म्हणून, मी आधीच ठेवलेली आहे तुझ्यासाठी. आदित्य म्हणाला, तुला कसं कळालं गं, मी तर तुला सांगितलंसुद्धा नाही ना. ज्याच्यावर आपलं प्रेम असतं ना त्याच्या आवडीनिवडी राहतात लक्षात, त्यासाठी कळायला लागत नाही वेडूबाई. आराध्या मनातल्या मनात बोलतच असते आणि हे बोलताना चेहऱ्यांवर एक छोटंसं पण क्यूटवालं हसू येतच असतं. आदित्य म्हणाला, ओय काय झालं तुला, मी काहीतरी विचारलेलं आहे तुला. आराध्या थोडं भानावर येत बोलत असते, अरे त्यात काय काढायचं, आपण विजिटसाठी जात होतो तेव्हा तुला काम केल्यानंतर कॉफी लागायचीच ना, मग त्या अंदाजानुसार केली मी. आदित्य म्हणाला, ओ असं आहे ओ. आराध्या म्हणाली, हो. आदित्य म्हणाला, एक विचारू का तुला? आदित्य हो म्हणाला.
आराध्या म्हणाली, तुला कसं कळालं की मला ती साडी आवडेल म्हणून आणि ती साडी मला छान दिसेल म्हणून? आदित्य म्हणाला, मला नाही कळणार तर कोणाला कळणार? आराध्या म्हणाली, सांग ना. आदित्य म्हणाला, अगं इतके दिवस पाहतो ना मी तुला, कसे ड्रेस घालतेस, कोणत्या कलरचे घालतेस, त्यावरून एक अंदाज लावला होता मी. पण खरंच आवडली ना तुला साडी? आराध्या म्हणाली, हो खूप आवडली, खूप छान आहे ती साडी आणि कलर पण किती किती सुंदर आहे ना. आदित्य म्हणाला, तुला काय सगळेच कलर छान दिसतात गं, सगळ्याच कलरमध्ये तू खूप सुंदर दिसतेस. आदित्य बोलता बोलता एकदम बोलूनच जातो. असं बोलल्यावर आराध्या एकदम आदित्यकडे पाहत असते. आदित्य असं पाहताना आदित्यच्या लक्षात येतं की आपण माती खाल्लेलीच आहे म्हणून. आराध्या म्हणाली, काय म्हणालास तू? मला काही कळालं नाही. आदित्य म्हणाला, अगं म्हणजे ती वहिनी म्हणत होती की तुला सगळेच कलर छान दिसतात म्हणून, साडी बघत होतो ना तेव्हा म्हणाली होती. आदित्य काहीतरी कारण सांगून सुटकेचा निश्वास सोडत असतो. आराध्या म्हणाली, ओ असं होय वय, बरं. आदित्य म्हणाला, हम्म. आराध्या म्हणाली, बरं मी चहा देऊन येते, तुझी कॉफी ठेवलेली आहे इथं. आदित्य म्हणाला, ओके thanks Aaradhya. Aaradhya म्हणाली, हां घ्या चहा. आराध्या सगळ्यांना चहा देत असते. विनायकराव म्हणाले, वा मस्त झालेली आहे चहा, एकच नंबर. मंगलाताई म्हणाली, हो ग आराध्या, खरंच तुझ्या हाताला ना चव आहे हा, जेवण पण किती छान बनवतेस ना तू. आदित्य म्हणाला, हा मग काय, बायको कोणाची आहे? आदित्य हळू आवाजात बोलत होता, पण त्याच्या लक्षात आलंच नाही की नेहा त्याच्या बाजूला आहे म्हणून. तिला तो बोललेलं ऐकू जात असतं. नेहा म्हणाली, हो का, बायको तुमचीच आहे हो. नेहा असं बोलल्यावर आदित्य लाजत असतो. आदित्य म्हणाला, ये वहिनी गप ना ग, मी ते असंच बोललो होतो. नेहा म्हणाली, असंच का? असंच का म्हणजे? म्हणजे मनात असं काही नव्हतं, म्हणजे बोलायचं म्हणून बोलायचं होतंच का? आदित्य म्हणाला, गप ना ग, किती चिडवशील वहिनी तू मला आता. नेहा म्हणाली, मग चिडवणारच ना, मी का चिडवायचा चान्स सोडणार आहे का तुझा? नेहा हसत म्हणाली होती. सरिताताई म्हणाली, बरं मुलांनो, तुम्ही डान्सची प्रॅक्टिस करणार आहात ना मग? आदित्य म्हणाला, हो आता जाणारच आहोत आम्ही प्रॅक्टिससाठी. सरिताताई म्हणाली, बरं तुम्ही करा प्रॅक्टिस, तोपर्यंत आम्ही जेवणाचं बघतो. मंगलाताई म्हणाली, हो चालेल. आराध्या म्हणाली, चालेल काय चालेल, तुम्हाला पण प्रॅक्टिस करायची आहे, विसरलात की काय तुम्ही? मंगलाताई म्हणाली, अगं पण सगळेच प्रॅक्टिस करत बसलं तर जेवण कोण बनवणार? त्यापेक्षा आता तुम्ही प्रॅक्टिस करा, जेवण बनवत झालं की आम्ही करतो की प्रॅक्टिस, मग चालेल ना तुम्हाला? आराध्या म्हणाली, हो चालेल.
आम्ही करतो प्रॅक्टिस, जातो आम्ही. सगळे डॅन्सची प्रॅक्टिस करण्यासाठी जात असतात. रागिणी म्हणाली, आदित्य पहिलं तू आणि मी करूया का? आदित्य म्हणाला, अगं आधी दादू आणि वहिनीचा डान्स बघूया ना. रागिणी म्हणाली, ते करत आहेत ना प्रॅक्टिस, आपण केलीच नाही आहे ना प्लीज ना. आदित्य म्हणाला, बरं चल. आदित्यला आराध्यासमोर तिच्यासमोर डान्स करायचा नसतो, पण ती ऐकत नाही ना म्हटल्यावर त्यांच्याकडे काहीच ऑप्शन नव्हतं. मग दोघे प्रॅक्टिस करू लागले होते. आराध्या व श्रेया त्यांचा डान्स पाहत होते. रागिणीला थोड्या स्टेप जमतच नव्हत्या. श्रेया म्हणाली, दीदी असं नाही ग, जरा व्यवस्थित कर ना, तू चुकतच आहेस. रागिणी म्हणाली, अगं मला जमत नाही आहे स्टेप. श्रेया म्हणाली, आराध्या तू सांग ना तिला कसं करायचं म्हणून. तेवढ्यातच नेहा पण प्रॅक्टिस करून त्यांच्याजवळ येते. नेहा म्हणाली, हो गं आराध्या, दाखव ना तिला एकदा करून. आराध्या म्हणाली, बरं. आराध्या रागिणीला एक एक स्टेप दाखवत होती. दाखवल्यावर रागिणी तशी करू लागली होती, पण इतक्यात तिचा फोन वाजतो. गाईज मी आलेच, महत्त्वाचा कॉल आहे माझा. श्रेया म्हणाली, अरे यार ही येऊपर्यंत थांबायचंच का आता आपण? नेहा म्हणाली, आराध्या एक काम कर ना, तुला आता रागिणीचा बऱ्याचपैकी डान्स माहितीच आहे, ते येईपर्यंत तू आदित्यला कंपनी दे ना. नेहा आदित्यकडे पाहत बोलत होती. आराध्या म्हणाली, अगं पण. नेहा म्हणाली, पण बिन काही नाही, जा ना कर एकदा अजून, आपल्याकडे बाकीचे डान्स पण करायचे बाकी आहेत ना. आराध्या म्हणाली, बरं. आराध्या तयार झाल्यावर आदित्य खूप खुश होतो. म्युझिक सुरू होतं आणि आदित्य व आराध्या डान्स करू लागतात. डान्स करताना दोघे इतके हरवून गेले होते की म्युझिक संपलं तरी त्या दोघांना भानच नव्हतं, ते तसेच डान्स करत होते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.